नमस्कार, welcome to InfoGod Swami Aai channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला इन्फोगॉड स्वामी आई चॅनल तुम्ही बघत असाल. जे लोक first time InfoGod Swami Aai channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की इन्फोगॉड स्वामी आई हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो. स्पिरिच्युअल प्लेसेसला आपण व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तर व्हिडिओ आपण कंप्लीट बघा. बाकीचे पण जे व्हिडिओज अवेलेबल आहेत इन्फोगॉड स्वामी आई चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि इन्फोगॉड स्वामी आई चॅनलची इन्फॉर्मेशन तुम्हाला युजफुल वाटत असेल तर इन्फोगॉड स्वामी आई चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊयात, कुठेही जाऊ नका. Stay tune on InfoGod Swami Aai channel. आज आहे रविवार, म्हणजेच आज आहे काळभैरवांचा वार. काळभैरव जे भगवान शिवशंकराचे पाचवे अवतार आहेत किंवा पाचवं रूप आहेत भगवान शिवशंकरांचं, जे पृथ्वीवर घेतलं गेलं असुरांचा नाश करण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी, त्यांचा आजचा वार म्हणजे रविवार आहे. तसे काळभैरवांचा शनिवार, सोमवार किंवा मंगळवार देखील मानला जातो. पण मुख्य वार जो आहे काळभैरवांचा होम, हवन, यज्ञ करण्यासाठी, तंत्र उपासना करण्यासाठी, मंत्र उपासना करण्यासाठी तो वार म्हणजे रविवार आहे. तर काळभैरवांची उपासना ही विशेष फलदायी का आहे, का विशेष फलदायी मानली जाते किंवा का शीघ्र फलदायी मानली जाते किंवा काळभैरवांच्या उपासनेला आपल्या कल्चरमध्ये एवढं इम्पॉर्टन्स का आहे, ते आपण आजच्या टॉपिकमध्ये बघून घेणार आहोत. तर काळभैरव हे जसं मी सांगितलं की शिवाचे पाचवे अवतार आहेत, त्यांची उत्पत्ती कशी झाली हे आपण आधी जाणून घेऊयात. आणि का त्यांनी पृथ्वीवरती रूप धारण केलं असं काळभैरव स्वरूपामधलं, की ज्यांच्या हातामध्ये भगवान ब्रह्मांचं एक मुंडकं आहे, म्हणजे ब्रह्मदेवाचं मुंडकं जे आहे ते त्यांच्या हातामध्ये आहे. म्हणजे खुद्द ब्रह्मांना त्यांनी हातामध्ये धरले की ब्रह्मदेव ज्यांनी विश्वाची निर्मिती केली त्यांना कालभैरवाने हातामध्ये धारण केलेलं आहे. तर ते कशासाठी केलेलं आहे धारण, किंवा त्यांच्या हातात प्रत्येक जे त्यांचं शस्त्र आहे ते कशासाठी आहे शस्त्र, किंवा कुत्रा का वाहन आहे, ते असं जे एक रौद्र रूपे जे अर्ध आपल्याला भयानक वाटेल आणि अर्ध रूप त्यांचं सौम्य वाटेल असं मिक्स अवतार जो आहे भगवान शिवशंकरांचा, काळभैरवांचा का झाला, त्यांची उत्पत्ती कशी झाली आणि का महत्त्व आहे त्यांच्या उपासनेला, हे आपण जाणून घेऊयात. तर भैरवांची उत्पत्ती कशी झाली ते आपण आधी बघूयात.
भैरव म्हणजे भय दूर करणारा आणि जग भरणारा. जग भरणारा म्हणजे सुख समृद्धी आणि आरोग्य आणि भरपूर भरभराट धनधान्यांनी समृद्धी असं भरणारा आहे. भैरवामध्ये तीन अक्षरे येतात आपल्या मुख्य देवतांची, म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांची शक्ती मिळून बनलेला भैरव म्हणजे भय दूर करणारा आणि जगामध्ये भरभराट आणणारा म्हणजे भैरव. भैरव हा शिवाचा अवतार आहे, शिवाचा गण आणि पार्वतीचा अनुयायी आहे आणि त्यामुळं आपल्या भैरव ह्या उपाधीला कालभैरवांनी धारण केलं. भैरव ही उपाधी आहे, म्हणजे त्यांना दिलेलं पद आहे काळभैरवांना, कालाला, कारण काळभैरवाच्या नावातच काळ आहे आणि त्यांना शासक मानलं जातं, देवतांचा शासक किंवा रक्षक मानलं जातं, शक्तिपीठांचा रक्षक, क्षेत्रपाल रक्षक असं देखील मानलं जातं. शासक का मानलं जातं की भूत पिशाच, बाहेरची बाधा, बाहेरची पीडा ह्यांना पळवून लावणारा शासक, म्हणजे तो शासन करतो, त्यांना शिक्षा करतो भूत आणि पिशाच्यांना आणि त्यांना बाहेरच्या बाहेरच पळवून लावतो, म्हणूनच क्षेत्रपाल रक्षक आणि शासक मानलं जातं काळभैरवांना. भगवती महामायेच्या कृपेने त्यांची उत्पत्ती झालेली आहे. भैरवाचे तसे दोन पंथ मानले जाते, पहिलं म्हणजे काळभैरव आणि दुसरं म्हणजे बटुक भैरव. आणि भैरव हा काशीचा कोतवाल आहे, उज्जैनचा द्वारपाल आहे आणि उज्जैनमध्ये मद्यपान करणाऱ्या कालभैरवाची जागृत प्रतिमा आहे की तिथल्या काळभैरवाला जर गेलो आपण उज्जैनमध्ये तर प्रचंड आपल्याला फळ मिळतं, इच्छा ही तत्काळ आपली पूर्ण होते. आणि याशिवाय कुमाऊ मंडलातील नैनितालजवळ घोराखल येथे बटुक भैरवाचं मंदिर आहे, ज्याला गोलू भैरव म्हटलं जातं, गोलू देवता, ते पण जागृत असं आहे. तर ह्याची उत्पत्ती कशी झाली ते आपण बघूयात. भगवान शिवानी पृथ्वीवरती असुरांचा नाश करण्यासाठी अंधकासूर नावाचा एक राक्षस होता, त्याचा नाश करण्यासाठी कालभैरवाचं रूप धारण केलं आणि शिवाच्या रक्तातून भैरवाची उत्पत्ती झालेला आपल्याला पुराणांमध्ये उल्लेख आठवतो. त्याचे दोन भाग झाले त्यांच्या रक्ताचे, त्या भाग दोन भागातून दोन भैरव जन्माला आले. पहिलं म्हणजे बटुक भैरव आणि दुसरा म्हणजे काळभैरव. तर भैर भगवान भैरवांनी काळभैरवांना असं काम दिलं की जसं की भगवान शिवशंकरांनी भैरवाला की पृथ्वीवरती पूर्ण क्षेत्रपाल रक्षण, शासन आणि सगळ्या वाईट गोष्टींपासून, नकारात्मकतेपासून रक्षण करण्याचं काम हे काळभैरवांचं होतं. त्यामुळे प्रत्येक गावामध्ये काळभैरवाचे विविध रूपातले भैरोबाचे आपल्याला देवालये सापडतात. म्हणजे काळभैरवनाथ आहे, नाथसाहेब आहे, त्याच्यानंतर श्रीनाथ म्हस्कोबा आहे, फक्त म्हस्कोबा आहे, काशीचा कोतवाल आहे, द्वारपाल आहे, अशी भैरवाची विविध रूपं आढळतात. आणि भैरवाचं नसेल मुख्य मंदिर तर छोटंसं असतं आणि मग देवीचं असतं की ज्यांची बायको भैरवी किंवा भैरी, जिला जोगेश्वरी मा पण म्हणलं जातं, त्यांची बायको, तिचं तरी मुख्य देवालय असतं आणि बाहेर पूर्वेला भैरोबांचं पण छोटंसं मंदिर असतं. तर जसं मी सांगितलं की असुरांचा नाश करण्यासाठी ब कालभैरवाची उत्पत्ती झाली. भगवान शिवशंकरांनी कालभैरवाचं रूप धारण केलं आणि प्रदोष काळामध्ये मार्गशीर्ष कृष्ण अष्टमीला त्यांचा जन्म झालेला आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये. आणि अंधकासु अंधकासुराचा त्यांनी नाश केला. आणि दुसऱ्या कथेनुसार त्यांचं ब्रह्माजींनी शिवाची सजावट आणि गाणी म्हणून आपण अपमानास्पद स्पष्ट शब्द बोलले आणि शिवशंकरांनी त्यांच्या वाचनाकडे लक्ष दिलं नाही आणि शिवांच्या शरीरातून एक जबरदस्त शरीर प्रकट झालं आणि ते ब्रह्माजींना मारण्यासाठी पुढं आलं. यामुळे ब्रह्माजी खूप घाबरले आणि शिवाच्या मध्यस्थीमुळे शेवटी गणाने ते क्रोधित झाले, भयंकर रूप शांत झालं आणि त्यानंतर शिवशंकरांनी त्या गणाला आपल्या प्रार्थनास्थान काशीचा द्वारपाल म्हणून नियुक्त केलं. आणि ब्रह्मांना त्यांनी त्यांच्याकडे शिवशंकर लक्ष देत नव्हते, जे ते वाचन करत होते त्या शब्दांकडं, म्हणून राग येत होता. पण मग त्यांच्यातलं एक रूप असं प्रकट झालं काळभैरवाचं आणि त्यांच्या हातामध्ये ब्रह्माचं मुंडकं आहे असं दाखवलं जातं की त्यांना मारण्यासाठी, म्हणजे ब्रह्मांना पण ते कंट्रोलमध्ये आणू शकतात आणि त्यांचं मुंडकं धारण करू शकतात. जसं की पुढे जाऊन ब्रह्मा आणि शिवशंकर मिळूनच एक इतिहास हे बनवणार होते काळभैरवाचं रूप, म्हणून तसं त्यांच्या हातामध्ये जे मुंडकं आहे ते कुठल्या राक्षसाचं नसून ब्रह्मदेवाचंच मुंडकं आहे. आणि अशा प्रकारे भैरव हे निर्माण झाले. भैरव हे पद आहे काळाला दिलेलं, म्हणजे काळभैरव असं मिळून कालभैरवची वेगवेगळी रूपं आहेत. खंडोबा आहे, त्याच्यानंतर श्रीनाथ म्हस्कोबा आहे, काशीचा कोतवाल आहे, म्हस्कोबा आहे, नाथसाहेब आहे, असं वेगवेगळी रूपं भैरवांची आहेत. आणि भैरवतंत्र हे योग मानलं जातं, कारण भैरव हा तांत्रिक देवता आहे आणि तांत्रिक म्हणजे मंत्रांचा आणि साधनेचा, हवनाचा वापर करूनच त्यांची पूजा ही केली जाते, तरच ती फलित होते. तर काय आहे त्यांच्या उपासनेचं महत्त्व हे जाणून घेऊ आपण. उत्पत्ती जाणून घेतली, त्यांची आता महत्त्व काय आहे उपासनेमध्ये ते जाणून घेऊयात. आणखीन एक म्हणजे कालभैरवांचे आठ रूप आहेत. पहिलं म्हणजे अतिसंग भैरव, दुसरं रुद्र भैरव, तिसरं चंद्र भैरव, चौथं क्रोध भैरव, पाचवं मन्मथ भैरव, सहावं कपाली भैरव, सातवं भीषण भैरव, आठवं संहार भैरव, असे आठ रूप आहेत कालभैरवांचे. त्या आठ रूपांपैकी कोणतंही मंदिर आपल्या गावामध्ये, शहरामध्ये असू शकतं. तर त्यांचं वर्णन आपल्याला चांगलंच कळालं की कसं आहे की ते एक तांत्रिक देवता आहेत आणि ते शिवाला मानतात, म्हणजे शिवाच्या उपासना सगळ्या त्यांनी धारण केल्या, कारण शिवशंकरांचंच ते रूप आहेत. आणि त्यांच्या हातामध्ये दंड, त्रिशूल, डमरू, चवणार, चनवार, ब्रह्मदेवाचं एक मुंडकं जे पाचवं डोकं मानलं जातं, खापर, तलवार आहेत त्यांची ही शस्त्र. त्यांचा विशेष देव रविवार आणि शनिवार मंगळवार आहे. त्यांचे जोडीदार बायको भैरवी किंवा मा जोगेश्वरी. त्यांचं वाहन काळा कुत्रं आहे आणि त्यांना भैरव जयंती खूप पसंत आहे. भारतामध्ये हिंदू धर्मामध्ये काळभैरवाला महत्त्व आहे. बौद्ध धर्मामध्ये, जैन धर्मामध्ये पण काळभैरवांची उपासना केली जाते. आणि भारतात, श्रीलंका, नेपाळ, तिबेटी बौद्धामध्ये, तिबेटमध्ये पण काळभैरवांची पूजा केली जाते बौद्ध धर्मानुसार. आणि हिंदू धर्मामध्ये भैरोबांना दंडपाणी मानलं जातं, म्हणजे शिक्षा वाहणारा, आणि स्वस्व पण मानलं जातं, म्हणजे ज्याचं कुत्रं आहे वाहन आहे. तर बौद्ध धर्मात वज्रयान असं मानलं जातं, बोधिसत्व मंजुश्री अग्निमय वासल असं मानलं जातं. बौद्ध धर्मात शांततेचं प्रतीक मानलं जातं आणि शांतपणे ते आपलं रक्षण करतात असं बौद्ध धर्माचं मत आहे. त्याला हारुका, वज्रभैरव, यमंतक अशी वेगवेगळी नावं आहेत कालभैरवांना. कालभैरव हे सगळ्या देवांचे शक्तिपीठ किंवा रक्षक मानले जातात आणि त्यामुळे भय, अकाली येणारा मृत्यू, भूतबाधा, बाहेरच्या बाधा, बाहेरच्या पीडा, शारीरिक वेदना, बाहेरच्या मानसिक वेदना, बाहेरची भूतबाधा, कुणी केलेली मंत्र करणं, तांत्रिक करणे आपल्यावर केले असेल ते उतरवणारा देव, नकारात्मकता काढणारा देव, तसंच शनीच्या साडेसातीपासून शनींना पण पळवून लावणारा देव म्हणून कालभैरवांची विशेष ख्याती आहे. आणि ते शीघ्र फलदायी आहेत, कारण ते तांत्रिक विद्येचे देवता आहेत, ते क्षेत्रपाल रक्षक आहेत आणि शक्तिपीठाचे पण रक्षक आहेत देवांचे ते, आणि माणसाचे पण पृथ्वीवरचे क्षेत्रपाल रक्षक आहेत. त्यांची जर आपण उपासना केली, तंत्रसाधनेने कालभैरवाला जर आपण प्रसन्न केलं, तंत्रसाधना म्हणजे विशेष मंत्रांचा, त्यांचे जे मंत्र आहेत त्याचा वापर करून होम हवन यज्ञ करायचा, आरती करायची आणि त्यांची नियमितपणे उपासना करायची दररोज किंवा दर रविवारी, तर ते आपल्याला लवकरात लवकर शुभफळ देतात. आपल्यावर आलेला अकाली संकट कोणतंही असेल, अकाली एखादं संकट, अकाली मृत्यू, अकाली आजारपण, अकाली कर्ज, गृहकलेश, अकाली कोणतंही संकट, प्रॉब्लेम जीवनात येऊ दे, ते पळवून लावतात, आपलं रक्षण करतात ते आणि आपली भरभराट घडवून आणतात. मानसिक भय असेल, शारीरिक भय असेल, त्यातून पण ते बाहेर काढतात, आपल्याला आत्मबल देतात, साहस देतात आणि शत्रूपासून पण रक्षण करतात आपले.
मुकादम म्हणून पण ते काम करतात, आपल्याला ते सक्सेस देतात. आणि नवग्रहांना पण शांत करण्यासाठी कालभैरवांची पूजा केली जाते. कोणतीही वाईट दशा चालू असेल आपल्या जन्मपत्रिकेमध्ये, जीवनामध्ये, त्यातून बाहेर पडायचे तर कालभैरवाची उपासना करायची. साडेसाती, शनीची ढय्या, राहू दोषे, केतू दोषे, कालसर्प दोषे, फक्त सर्प दोषे किंवा पत्रिकेमध्ये जन्मपत्रिकेत कोणताही दोष आहे तर कालभैरवांची तांत्रिक विद्येचा वापर करून उपासना करायची. आणि ते तांत्रिक देवता असल्यामुळे शीघ्र फलदायी आहेत. तर त्यांचे काही मंत्र आपण बघूयात की जे वापरून आपण त्यांची उपासना करायची. पहिला मंत्र आहे ओम तिखदंत महाकाय कल्पांत देहानाम भैरवाय नमस्तुभ्यम अनुज्ञाम दातुर महेसी. पहिला मंत्र आहे ओम तिखदंत महाकाय कल्पनांत देहनम भैरवाय नमस्तुभ्यम अनुज्ञाम दातु महेसी. दुसरा मंत्र आहे ओम राम रीम रोम रीम रोम क्षम क्षेत्रपालाय कालभैरवाय नमः. दुसरा मंत्र आहे ओम राम रीम रोम रीम रोम शम क्षेत्रपालाय कालभैरवाय नमः. श्री कालभैरवांचा बीज मंत्र पण आहे ओम रीम बटुकाय आपधुधुरणाय कुरु कुरु बटकाय रीम ओम. कालभैरवांचा बीज मंत्र आहे ओम रीम बटुकाय आपधुधुरणाय कुरु कुरु बटकाय रीम ओम. असे कालभैरवांचे वेगवेगळे मंत्र आहेत की ज्याचा वापर करून किंवा कालभैरव अष्टक आपण वाचून किंवा भैरी कवच वाचून, भैरव कवच, भैरी कवच हे जोगेश्वरीचं कवच आहे आणि भैरव कवच हे कालभैरवांचं कवच आहे, त्याचा वापर करून, मंत्रांचा वापर करून आपण उपासना करायची आहे. हवन यज्ञ करायचा आहे. हवन यज्ञ केल्याने काय होतं, जी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे त्याचा नाश करतात भैरव आणि सकारात्मक देतात, सकारात्मक ऊर्जा देतात, सकारात्मक सगळीकडे ऊर्जा निर्माण करतात आपल्या आजूबाजूला, मनात, आजूबाजूला, शरीरामध्ये, आणि आपले ते रक्षण करतात. होम हवन यज्ञ केल्याने ते जागृत होतात, ॲक्टिवेटेड होतात आणि ते आपल्या अवतीभोवती एक रक्षा कवच तयार करतात आणि मनाची ताकद देतात. कोणत्याही संकटातून आपण बाहेर पडण्यासाठी सकारात्मक ऊर्जा देतात, विचारांची गती देतात, आरोग्य प्रदान करतात, भरभराट करतात, आर्थिक उन्नती देतात आपल्याला ते. आणि कालभैरवांचे वेगवेगळे मंत्र आहेत, जसं मी सांगितलं भैरव कवच आहे, भैरव अष्टक आहे, त्याच्यानंतर त्यांचं शाबरी भैरव कवच आहे, ते पण पठण करून आपण यज्ञ हवन करू शकतो. आणि सगळ्या संकटातून बाहेर काढण्यासाठी नम्रतापूर्वक प्रार्थना करायची आहे की सगळ्या संकटातून कालभैरव मला बाहेर काढा, न्याय द्या, सकारात्मकता द्या, माझं रक्षण करा, सगळ्यांचं रक्षण करा. तुम्ही क्षेत्रपाल रक्षक आहे, वाईट शक्ती आहे, बाहेरची पीडा आहे, इडापिडा आहे, शत्रू आहेत, कटकटी आहेत, कर्ज, रोग पाणी आहे, त्या सगळ्यातून बाहेर काढा, मला सकारात्मक ऊर्जा द्या, आरोग्य द्या. ह्या ज्या उपासना करतोय किंवा मंत्रतंत्र आपण वापरून यज्ञ हवन होम करतोय ते सकारात्मकतेने पूर्ण होऊन त्यातून सकारात्मक ऊर्जा मला, माझ्या कुटुंबाला, सगळ्यांना द्या. सदैव आमच्या पाठीशी उभे राहा, इच्छापूर्ती करत राहा, अशी नम्रतापूर्वक प्रार्थना करून त्यांची दर रविवारी उपासना करायची मंत्र म्हणून. मंत्र आपण अकरा वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा म्हणू शकतो. आपण होम हवन यज्ञ साधना करतो ते करू शकतो. साधना केल्यामुळे काय होतं की एक नियमितता आपल्यामध्ये येते, शिस्त येते, की शिस्त त्यांना खूप आवडते कालभैरवांना. आणि भैरवांचं वर्णनच असं केलेलं आहे की भैरवः पूर्ण रूपा हि शंकरस्य परत्मः मूढस्तैवांजनान्मितो महे शिवमहा. म्हणजे भैरव पूर्णपणे परात्पर शंकर आहे. मूर्खांनो भवशंकरावर आसक्त असल्यामुळे हे सत्य जाणत नाही. भैरवांचे अनेक रूप प्रसिद्ध आहेत, त्यामध्ये काळभैरव, बटुक भैरव किंवा आनंद भैरव देखील आहे. कालाप्रमाणेच ते उग्र आहेत म्हणून त्यांना काळभैरव नाव आहे. काळोखांचा काळ आहे, कोणत्याही संकटात तो आपलं रक्षण करतो, सक्षम बनवतो आपल्याला. कालभैरवांचं काशीचं मंदिर हे खूप जगप्रसिद्ध आहे. काशी विश्वनाथपासून काशीचं कोतवाल हे जवळ आहे. तसंच उज्जैनला पण महाकाळाचं जे मंदिर आहे तिथे पण ते खूप प्रसिद्ध आहेत. नैनितालचं पण सांगितलं की ते अत्यंत प्रसिद्ध आहे. तसंच प्रत्येक गावी भैरवाचं छोटंसं का होईना मंदिर असतं, तर ते जागृतच असतं, रक्षण करण्यासाठीच असतं. आणि अनेक वेगवेगळ्या प्रकारे भैरवांची पूजा केली जाते. शनिदेवाचा प्रकोप शनींना ते शांत करतात, कारण शनींना काळाचं रूप दिलेलं आहे भैरवांनी एक प्रकारे, की कर्मानुसार फल देण्यासाठी, की काळानुसार तू फळ दे त्यांना काळाला की, पण तो काळ कंट्रोलमध्ये कसा ठेवायचा हे काळ भैरवांना माहिती आहे. त्यामुळे शनींचा प्रकोप आहे, पीडा आहे, शनी दोष आहे, तर आपण भैरवाची उपासना केली पाहिजे. मग ते बरोबर शनींना कंट्रोलमध्ये ठेवतात. आणि कुत्र्याला आपण खाऊ पिऊ घातलं पाहिजे, शिवाय हे ते नाही दिलं पाहिजे, कारण कुत्रा हा त्यांचं वाहन आहे. भैरवतंत्र ज्याला योग साधनेमध्ये भैरवाच्या अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. भैरवतंत्राचा वापर करून पूजा साधना केली पाहिजे. आणि त्या त्याला समाधीपद मा म्हणलेलं आहे भैरवतंत्राला कालभैरवांच्या उपासनेमध्ये. आणि भैरवपद किंवा भैरवी पद प्राप्त होतं जर आपण त्या प्रकारे भैरवतंत्र वापरून एकशे बारा पद्धतींनी वेगवेगळ्या प्रकारे देवाची उपासना केली भैरवाची किंवा देवीची, तर आपोआपच आपली उपासना फलित होते. आणि लोकांना वेगवेगळ्या प्रकारे ते आपल्याला म्हणजे रक्षण देत असतात आणि आपल्याला ते संदेश देतात की तुम्ही नीट वागा, धर्माने वागा, सकारात्मकतेने वागा, माझ्या चरणांपाशी आम्ही तुमचं रक्षण करायलाच आहे. बाहेरची बाधा, भूतबाधा, शत्रुबाधा, पीडा, शारीरिक आजार ह्यातून मी तुम्हाला बाहेर काढतो, तुमच्या इच्छा पूर्ण करतो, फक्त तुम्ही माझी उपासना नम्रतेने करत राहा, असं आपल्याला ते संदेश देतात कालभैरव. तर असा कालभैरव हा शीघ्र फल का आहे हे आपल्याला कळलं असेल, कारण तो तंत्रविद्येचा देवता आहे. तंत्रांनी मंत्रांनीच तो आपल्यावरती प्रकट होऊन आपलं रक्षण करतो आणि प्रसन्न होतो. त्यामुळं कोणतेही आपला इष्टदेव असेल, जसं की खंडोबा हे कालभैरवांचंच रूप आहे, मल्हारी मार्तंड भैरव, तर खंडोबाची उपासना करा, श्रीनाथ म्हस्कोबाची करा, नाथसाहेबांची करा. नाथ हे पद त्यांना प्राप्त झालं आहे. नाथपंथात कालभैरवांना खूप मानलं जातं, त्यावर आपण वेगळा व्हिडिओ बनवूयात. दत्तपंथात पण खूप मानलं जातं, त्यावर पण आपण वेगळा व्हिडिओ बनवूयात. आणि आपल्या जीवनामध्ये कालभैरवांचं स्थान हे सर्वोच्च आहे, कारण ते क्षेत्रपाल रक्षक आहे. त्यांच्या नावातच रक्षक असा आहे, मंत्रांमध्ये पण सगळीकडे रक्षक म्हणून उल्लेख आहे. त्यामुळे भैरवांना आपण नेहमी शरण जायचं आहे, मनोभावे उपासना करायची, त्यांचे मंत्र म्हणायचे, ते नक्कीच शीघ्र फळ आपल्याला देतात. आणि अशा कालभैरवाची उपासना ही अशा प्रकारे अत्यंत फलदायी आहे. भारतामध्ये, नेपाळमध्ये, श्रीलंकेत, तिबेटमध्ये पण ह्याची उपासना केली जाते. बौद्ध धर्मात, जैन धर्मात पण त्यांची उपासना आणि शांततेचं आणि रक्षणाचं प्रतीक त्यांना मानलं जातं. ते अत्यंत दयाळू आहेत, त्यामुळे लवकर प्रसन्न होतात. आणि आपल्याला जशी येईल तशी आपण करायचे, अन्नदान करायचे, कुणाचा अपमान करायचा नाही, कुत्र्यांना, मुक्या जनावरांना आपण तंग करायचं नाही. भैरोबांना गूळ पसंत आहे, तर गुलगुले आणि खीर म्हणजे गुळाचे पदार्थ त्यांना अर्पण करायचं प्रसाद म्हणून. पूजा करू शकतो घरी, त्यांचे मंत्र म्हणून हवन यज्ञ करू शकतो आपण, मंदिरात भैरोबाच्या जाऊन करू शकतो. आपल्याला जसं शक्य आहे तशी उपासना करायची आहे. आणि आपल्याला त्यांचं रूप माहिती आहे की कसं त्यांचं रूप हे काळं आहे, काळ्या रंगाचं त्यांचं स्थूल शरीर आहे, काळं आहे आणि प्रचंड फडफड करणारं असं त्यांच्या आजूबाजूला शस्त्र आहेत त्यांची. आणि अंगारकाय त्रिमूर्ती काळ्या रंगाची भीतीदायक वस्त्र त्यांनी घातलीत, रुद्राक्षाचे गळगुंड आहे हातात, भयंकर लोखंडे सळे आहेत, डमरू आहे, त्रिशूळ आहे, तलवार आहे, गळ्यात साप आहे, ब्रह्मदेवाचं एक पाचवं डोकं आहे, चनवर आहे, काळाभोर कुत्रा त्यांचा आहे. असं त्यांचं रूप आहे ज्याला बघता क्षणी भीती वाटेल, पण जर नीट नम्रतेने आपण दर्शन घेतलं तर ते आपल्याला शांत आणि मी तुमचं रक्षण करायला आलोय असं दर्शन देणार आहे. शत्रूला आणि असुरांना घाबरवणारं ते असं रूप आहे. तर अशा ह्या काळभैरवाची आपण नम्रतेने त्यांना शरण जाऊन उपासना केल्यास नक्कीच ते शीघ्र फलदायी ठरतात. तर मी काळभैरवांच्या चरणी प्रार्थना करते की ते आपल्याला सगळ्यांना सकारात्मकता देऊ, वाईट शक्ती आहेत, भूतबाधा आहे, इडापिडा आहे, शत्रू आहे, रोग आहे, ह्या सगळ्यातून बाहेर काढू, सकारात्मक ऊर्जा देऊ, नकारात्मकता आपल्यातली नष्ट करू आणि आपलं इच्छित मनोरथ काळभैरव हे पूर्ण करू, अशी काळभैरवांच्या चरणी मी प्रार्थना करते. तर तुम्हाला आजच्या कंटेंटमधून समजलं असेल की काळभैरव हे का शीघ्र फलदायी आहेत आणि कशी उपासना त्यांची करायची आहे. तर आजचा कंटेंट आपण एंड करूयात आणि आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGod Swami channel. Bye for now, bye bye, धन्यवाद.